नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं RKG ACADEMY या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज दिनांक 5, 7, 8, 12, 14 फेब्रुवारी रोजी घेण्यात आलेला ऑनलाईन परीक्षेची RESPONSE SHEET 2 मार्च ते 4 मार्च 2024 दरम्यान आपल्याला लॉग इनवर उपलब्ध होईल. जिल्हा न्यायालय केंद्रीय ऑनलाईन भरती प्रक्रिया 2023 सूचना याद्वारे कळविण्यात येते की लघुलेख, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदासाठीची जाहिरात दिन 4/12/2024 रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने दिनांक 5, 7, 8, 12 आणि 14 फेब्रुवारी 2024 रोजी लघुलेख वगळता कनिष्ठ आणि लिपिक शिपाई हमाल या पदासाठी स्क्रीनिंग चाचणी घेण्यात आली. सदरच्या स्क्रीनिंग चाचणीच्या उत्तर तालिका आणि हरकत फॉर्म उमेदवारांच्या लॉग इनमध्ये दिनांक 2/3/2024 ते 4/3/2024 या कालावधीत उपलब्ध करून देण्यात येत आहे. सदर उत्तर तालिकेतील प्रश्नासंदर्भात उमेदवारांना काही हरकती सादर करावयाच्या असल्यास उमेदवारांनी दिनांक 2/3/2024 सकाळी 8 ते 4/3/2024 रात्री 11:55 या कालावधीत त्यांच्या लॉग इनमधून प्रश्नासंबंधित हरकतीत त्यांची हरकतीचे समर्थन करण्यासाठी आवश्यक असलेल्या अभिलेखास ऑनलाईन वेबलिंकसोबत ऑनलाईन पद्धतीने सादर कराव्यात. वरील विहित ऑनलाईन पद्धती व्यतिरिक्त इतर कोणत्याही स्वरूपात सादर केलेल्या हरकती कोणत्याही परिस्थितीने स्वीकारल्या जाणार नाहीत. वर नमूद केलेल्या कालावधीत उमेदवारांच्या लॉग इनद्वारे प्राप्त झालेल्या अपेक्षांचा विचार केला जाईल. दिनांक 1 मार्च 2014 उमेदवारांनी याची नोंद घ्यावी. खाली लिंक आहे, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल RESPONSE SHEETची लॉग इन करायची. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.